आमचं YouTube channel Tech Marathi expert ptv Marathi. आजच्या व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये जोरदार, मुसळधार, अतिमुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. खास करून हा जो पाऊस आहे विदर्भामध्ये तुम्हाला जोरदार पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला सध्या मिळत आहे. आज दुपारी 3 वाजल्यापासून हा पाऊस सुरू झालेला आहे आणि आता सध्या पाऊस चालू आहे. वादळी वाऱ्यासह हा पाऊस चालू आहे. काही ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. सध्या गारपीटसुद्धा चालू आहे. तुमच्याकडे सध्या वातावरण कसं आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. राज्यामध्ये सध्या वातावरण बघितलं तर दाट ढगाळ वातावरण जे आहे विदर्भ साईडमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वाणी असेल, मकोना असेल, या भागामध्ये तुम्हाला सध्या पाऊस चालू आहे. जे भंडाराचा भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस सध्या जोरदार सुरू आहे. तुमच्याकडे ढगाळ वातावरण असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेळोवेळी जे हवामानाविषयी अपडेट असतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जे आहेत पाऊस असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये तुम्हाला भाग बदलत. आज जर तुम्हाला तुमच्या गावामध्ये पाऊस असेल तर उद्या तुमच्या शेजारच्या गावामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजेच दररोज तुमच्या गावामध्ये पाऊस हा पडणार नाही, भाग बदलत पाऊस असेल. आज तुमच्याकडे तर उद्या दुसरीकडे, अशा प्रकारे तुम्हाला पाऊस जे आहे पाहायला मिळणार आहे. तर तुमच्याकडे सध्या वातावरण कशा प्रकारे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या गावातील वातावरणाचा व्हिडिओ आपण सेपरेटली अशा व्हिडिओच्या माध्यमातून आणण्याचा आपण प्रयत्न करूया. सध्या महाराष्ट्रामध्ये जे पाऊस आहे तो मान्सून पूर्व पाऊस आहे, मान्सूनचा पाऊस नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. मान्सूनचा पाऊस जो आहे तो या पावसाच्या नंतर तुम्हाला पाहायला मिळेल, पण आता सध्या मान्सून पूर्व पाऊस आहे आणि मान्सून पूर्व पाऊस जे आहेत विदर्भ साईडनं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विदर्भामधील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस असेल आणि विदर्भाच्या जे विदर्भाला लागून जे जिल्हे आहेत जसे की नांदेड असेल, हिंगोली असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या पावसाचा परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. त्या पावसाचा परिणाम म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये जसं पाऊस पडले त्या शेजारचा जिल्हा असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. विदर्भामध्ये तुम्हाला जास्त पाऊस असेल. जे कोकण किनारपट्टी आहे त्या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला 10 मे नंतर तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार. 10 मेच्या नंतर तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला जे आहेत कोकण किनारपट्टीकडे पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं आपण की मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस असेल, पण तो 10च्या नंतर असेल हे लक्षात ठेवायचं. सध्या जे आहेत आज 7 आहे, उद्या 8 आहे, 9 अशा प्रकारे जे आहेत कोकण किनारपट्टीकडे पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. पण सध्या विदर्भामध्ये तुम्हाला पाऊस 3 दिवस जोरदार असेल. वादळी वाऱ्यासह गारपीटसुद्धा शक्यता असेल. काही जिल्ह्यामध्ये आज गारपीटसुद्धा झालेली आहे दुपारी 3 वाजताच्या सुमारास. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये गारपीट झाली आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती आपण या ठिकाणी पब्लिकला देण्याचा आपण प्रयत्न करूया. सध्या वातावरण जे आहे जास्त गरम आहे. विदर्भ सोडल्यानंतर इतर जिल्ह्यामध्ये संपूर्ण 40 डिग्रीच्या वरती तुम्हाला तापमान पाहायला मिळत आहे. रात्रीच्याला तुम्हाला आता ढगाळ वातावरण दिसायला सुरुवात होईल, कारण की आता मान्सून पूर्व पावसामुळे रात्रीच्या वेळेस तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. दिवसा तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळेल, ज्यामध्ये 40 डिग्रीच्या वरती तुम्हाला ऊन पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथं थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.